नमस्कार मंडळी, मी सौ Chhaya Mujumdar. आजच्या या एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासमोर बहिणाबाई चौधरी, ज्या प्रसिद्ध आणि अतिशय प्रतिभावान अशा कवयित्री आहेत, त्यांची माझी मुक्ताई ही कविता वाचणार आहे. छोटीशी कविता आहे ज्याच्यात मुक्ताईचं थोरपण अगदी सोप्या शब्दात, अर्थात हे शब्द बहिणाबाईंच्या अहिरणी खानदेशी भाषेतले आहेत, सुंदर शब्दात त्यांनी मांडलेलं आहे. पण ही कविता ऐकण्यापूर्वी आपण थोडंसं मुक्ताईंविषयी जाणून घेऊ. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहेच की मुक्ताई ह्या ज्ञानेश्वर माऊलींच्या बहीण होत्या. संत मुक्ताई यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला होता. या महाराष्ट्रातील संत कवयित्री होत्या हे आपल्याला माहितीच आहे. संत मुक्ताबाई किंवा मुक्ताई या नावानं त्या ओळखल्या जात होत्या. रुक्मिणीबाई आणि विठ्ठलपंत हे त्यांचे आई-वडील. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानदेव हे मुक्ताबाईंचे थोरले भाऊ. खरं तर विरक्ती, ज्ञान, भक्ती आणि मुक्ती याचं मूर्तिमंत स्वरूप म्हणजे ही चारही भावंड आणि साक्षात दिव्यत्वाची ही चार रूप रुक्मिणी आणि विठ्ठलपंतांच्या मातृत्वाला आणि पितृत्वाला नक्कीच धन्य करणारी अशी ही लेकरं. पण हे दिव्यत्व जगाला समर्पित करून माता पित्याला जगाचा निरोप घ्यावा लागला आणि गावकऱ्यांनी संन्याशाची पोरं म्हणून ह्या मुलांवर, चारी मुलांवर खूप अन्याय केले, त्यांना वाळीत टाकलं. पोरवयातच निवृत्तीनाथ आणि त्यांच्या भावंडांना संन्याशाची पोरं म्हणून वाळीत टाकून त्यांची विटंबना केली. पण हे सारं भोगत सोसत या चारही बहीण भावंडांनी ब्रह्मविद्येची अखंड उपासना केली. आपल्यानंतर आपली मुलं सुखी राहावीत या आशेने विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी निर्दय समाजाने दिलेल्या देहांत प्रायश्चित्ताचा निर्णय मान्य करून देहत्याग केला. असं हे कुटुंब अख्खं सोशिक. मुक्ताबाईंच्या हातून विश्व उद्धाराचं कार्य घडलेलं आहे. योगी चांगदेव हे एक अतिशय मोठे तपस्वी योगी होते, पण त्यांनी गुरु केले नसल्याने त्यांना ईश्वर दर्शन झालं नव्हतं. मुक्ताबाईंनी योगी चांगदेवांना पासष्टीचा अर्थ उलगडून दाखवला. मुक्ताबाईंच्या अनुग्रहानं चांगदेवांना आत्मरूपाची प्राप्ती झाली. तेव्हा असं म्हटलं जातं की तेव्हा चांगदेव यांचं वय 1400 वर्षाचं होतं आणि मुक्ताबाईंचा अनुग्रह झाल्यावर अक्षरशः या 1400 वर्षांचं आयुष्य त्यांचं धन्य झालं. 8 वर्षाची मुक्ताई 1400 वर्षाच्या चांगदेवाची आध्यात्मिक गुरु बनली. कृतार्थतेनं चांगदेव म्हणतात, मुक्ताई करे लेईले अंजन. ज्ञानेश्वरांनी एकदा मुक्ताबाईला मांडे बनवण्यास सांगितलं. त्याकरता मुक्ताबाई मातीचं खापर आणण्यासाठी कुंभारवाड्यात गेली. विसोबा चाटी हा त्या गावचा प्रमुख होता. तो या चार भावंडांचा अतिशय द्वेष करत असे. त्याने मुक्ताबाईला कोणीही खापर देऊ नये अशी गावात ताकीद दिली होती. त्यामुळे त्यांना रिकाम्या हातानं घरी परतावं लागलं. तिचा हिरमुसलेला चेहरा बघून ज्ञानेश्वर माऊलींनी योगबळानं त्यांची पाठ तापवून मुक्ताबाईला पाठीवर मांडे भाजण्यास सांगितलं. तो चमत्कार पाहून विसोबा ज्ञानेश्वरांना शरण आले. त्यांनी मुक्ताईने भाजलेले मांडे प्रसाद म्हणून खाण्यासाठी धावतच झडप घातली आणि त्यावर मुक्ताईने त्यांना खेचर पक्षी असं म्हटलं. तेव्हापासून विसोबांचं नाव विसोबा खेचर असं बनलं. मुक्ताबाईंवर गोरक्षनाथांच्या कृपेचाही वर्षाव झालेला होता. त्यानंतर त्यांना अमृत संजीवनीची सुद्धा प्राप्ती झाली. संत मुक्ताबाईंचे ताटीचे अभंग खूप प्रसिद्ध आहेत. त्यांनी रचलेले एकूण 42 अभंग प्रसिद्ध आहेत. या अभंगांमध्ये त्यांनी आत्मक्लेशामुळे दरवाजा बंद करून बसलेला आपला भाऊ ज्ञानदेव, म्हणजे माऊली यांनी दरवाजाची ताटी उघडावी म्हणून विनवणी सुद्धा केलेली आहे. तिने ज्ञानेश्वरांना आदिनाथांपासून गहिनीनाथांकडे आणि त्यांच्याकडून निवृत्ती ज्ञानदेवाकडे आलेल्या नाथ संप्रदायाची आठवण सुद्धा करून दिली. अशी ही थोर मुक्ताई. आता वळूया कवितेकडे. या कवितेमध्ये बहिणाबाई आपल्या खुसखुशीत अशा त्या अहिरणी खानदेशी भाषेत मुक्ताईचं तोंड भरून कौतुक करतात आणि कविता जरी छोटीशी असली तरी ती मुक्ताईचं थोरपण आपल्याला सांगून जाते. ऐकूया माझी मुक्ताई ही सुंदर कविता. काय झालंय, थोडंसं या आयपॅडचा थोडासा प्रॉब्लेम आहे म्हणून थोडा वेळ लागतोय, क्षमस्व. कवितेकडे. आपण आत्ताच ऐकलं की मुक्ताई ही ज्ञानेश्वरांची धाकटी बहीण होती आणि तिच्या ज्ञानामुळे महायोगी चांगदेव यांनी तिला आपली गुरु केली होती. तर हे कौतुक या छोट्याशा लेकराचं बहिणाबाईंनी अतिशय सुंदर भाषेत केलेलं आहे. ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे माझी मुक्ताई. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगियान तिले मानला रे गुरु. माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाच लेकरू, चांगदेव योगियान तिले मानला रे गुरु. अरे संन्याशाची पोरं, अरे संन्याशाची पोरं कोणी बोलतीही नाही, टाकी देयल पोराचं कधी तोंड पाहू नाही. अरे संन्याशाची पोरं कोणी बोलतीही नाही, टाकी देयल पोराचं कधी तोंड पाहू नाही. अरे असं माझं तोंड कसं दाऊ मी लोकाले, अरे असं माझं तोंड कसं दाऊ मी लोकाले, ताटी लाई ज्ञानदेव घरामधी रे दडले. उबगले ज्ञानदेव, उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कैवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग.
कैवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग, गहरले ज्ञानदेव, गहरले ज्ञानदेव डोये गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. गहरले ज्ञानदेव डोये गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. या कवितेमध्ये सुंदर अहिरणे भाषेत बहिणाबाई म्हणतात, माझी मुक्ताई मुक्ताई 10 वर्षाचं लेकरू, अवघ्या 10 वर्षाचं वय आहे तिचं, अगदी छोटी आहे ती. चांगदेव योगियानं तिले मानला रे गुरु. चांगदेव योगियानं तिला गुरु मानलेला आहे. अरे संन्याशाची पोरं कोणी बोलतीही नाही, टाकी देयल पोराचं कधी तोंड पाहू नये. गावातली जी परिस्थिती आहे की ही संन्याशाची पोरं कोणी त्यांच्याशी बोलत नव्हतं आणि टाकून दिलेली ही पोरं, त्यांचं तोंड सुद्धा बघू नका अशी गावकऱ्यांची वृत्ती होती. अरे असं माझं तोंड कसं दावू मी लोकाले, ताटीलाई ज्ञानदेव घरामध्ये रे दडले. हे असं माझं तोंड मी गावकऱ्यांना, जगाला कसं दाखवू, हे दुःख माऊलींच्या मनात आहे. आणि म्हणून माऊली घरामध्ये दडून बसलेले आहेत, त्यांच्या ताटीमध्ये ते दडून बसलेले आहेत. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कैवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग. आपल्या भावाला आणि आपल्या भावंडांना हे सगळं दुःख होतंय हे त्या इवल्याशा मुक्ताईला कळलं, जाणवलं आणि तिला अक्षरशः कळवळून आलं. इथे म्हटलंय कैवयली, हा त्या भाषेतला शब्द आहे. आणि ती कैवयली मुक्ताई बोले ताटीचे अभंग, आणि तिने ताटीचे अभंग म्हणायला सुरुवात केली. तिने विनंती केलेली आहे ज्ञानेश्वर माऊलींना की ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गयरले ज्ञानदेव, गयरले ज्ञानदेव डोळे डोळे गेले भरीसन. डोळे म्हणजे डोळे. असा भाग्यवंत भाऊ त्याची मुक्ताई बहीण. म्हणजे तिचे अभंग, तिची विनवणी ऐकून माऊलींना सुद्धा गहिवरून आलेलं आहे, त्यांचे डोळे भरून आलेले आहेत. आणि असा भाग्यवंत भाऊ अर्थात ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची थोर बहीण ही मुक्ताई. अशी ही सुंदर कविता माऊलींना, मुक्ताईला आणि त्या सगळ्याच भावंडांना विनम्रपणे अभिवादन. आणि बहिणाबाईंना सुद्धा विनम्र अभिवादन. एवढी सुंदर कविता. आपल्याला माहीतच आहे की बहिणाबाई चौधरी या अतिशय प्रतिभावान अशा कवयित्री होत्या आणि त्यांनी जीवनाचं तत्त्वज्ञान अतिशय सोप्या भाषेत छोट्या छोट्या त्यांच्या कवितांमधनं आपल्याला सांगितलेलंच आहे. आशा करते तुम्हाला ही कविता आवडली असेल. नेहमीप्रमाणे विनंती करते, नक्की नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन कवितेसह. तोपर्यंत धन्यवाद.